श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री शिवलीलामृताचा 11वा अध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य त्याची जन जे शिवभजनी परायण, सदा शिवलीलामृत श्रवण अर्चन सदा शिवाचे, सूत मने शौनकादिप्रती, जे रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती, त्यांच्या पुण्यास नाही मिती, त्रिज गती त्याची धन्य. जो सहस्र रुद्राक्ष करी धारण, त्यासी वंदिते शुक्रादी सुरगण, तो शंकराची त्याचे दर्शन घेता तरती जीव बहु. अथवा षोडश दंडी जाण, बांधावे रुद्राक्ष सुलक्षण, शिखे माझी एक बांधावा पूर्ण शिवस्वरूप म्हणूनी, त्यावरून करती स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या समान. असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधीचे आंधरे. कंठी बांधावे 32, मस्तका भोवते 24, सहा सहा करणे पुण्यविशेष, बंधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर शतमाळा सर्वदा असावी गळा, एकमुखी रुद्राक्ष अगळा पूजिता भाग्य विशेष. पंचमुख षष्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मीकारक, सकळ मंत्र सुफळ देश देख. रुद्राक्ष जप नित्य करिता, नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जाणीजे शिवार्चन. रुद्राक्ष महिमा परम पावन, इतिहास ऐका याविषयी. काश्मीर देशाचा नृप पावन, नाभा विधान भद्रसेन, विवेका संपन्न प्रधान, परमचतुर पंडित, प्रजा दायाद भूसर, धन्य म्हणती तोची राजेश्वर, लाज न घे न्याय करी साचार. अमात्य थोर तोची पै, सुंदर पतिव्रता मृदुभाषिनी, पूर्वदत्ते ऐसे लाधिजे कामिनी, सुत सभाग्य विद्वान गुणी, विशेष सुकृते पाविजे. गुरु कृपावंत सर्वज्ञ थोर, शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार, वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरस फार, विशेष सुकृते लाहिजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान, यजमान साक्षेपी उदार पूर्ण, काया आरोग्य सुंदर कुलीन, पूर्व सुकृते प्राप्त होय. असो तो भद्रसेन आणि प्रधान, बहुत करिता अनुष्ठान, दोघांसी झाले नंदन शिवभक्त उपजातीची. राजपुत्र नाम सुधर्म, प्रधानात्म तारक नाम, दोघे शिवभक्त निस्सीम, सावधान शिवध्यानी. बाळे होऊने सदा प्रेमळ, अनुराग चित्त वैराग्यशीळ, लौकिक संगे ध्रुव अमंगळ, त्यांची सांगती नावडे त्या. पंचवर्षी दोघे कुमार, लेवित वस्त्रे अलंकार, गजमुक्तमाळा मनोहर, नाना प्रकारे लेविती. तव ते बाळ दोघे जण, सर्वालंकार उपाधी टाकून, करिता रुद्राक्ष धारण, भस्मचर्तीचे सर्वांगी, आवडे सर्वांत एकांत. श्रवण करते शिवलीलामृत, बोलती शिवनामावळी नित्य, पाहणे शिवभुजा सर्वदा, आश्चर्य करीते राव प्रधान. यासका नावडे वस्त्रभूषण, करीते रुद्राक्ष भस्मधारण. सदा स्मरण शिवाचे, विभूती पुसुने रुद्राक्ष काढिती, मागुती वस्त्रे भूषणे लेविते ते सर्वांची.
ब्रह्मांनी अर्पिसे. घेती मागोती शिवदीक्षा शिक्षा करिता बहुत परिते सांडती आपुले व्रत. राव प्रधान चिंताग्रस्त म्हणित काय करावे आता. तो उगला सुकृत मित्र घरासी आला पराशर. सवे वेष्टित ऋषींचे भार अपार सूर्य तेजस्वी. जो कृष्ण द्वैपायनाचा जनिता त्रिकाळ ज्ञानी प्रतिसृष्टी करता. जो वशिष्ठांचा नातू तत्वता राक्षस सत्र जेने केले. जेवी मनुष्य वागती उपार तैसेचे पूर्वी होते रजनीचर. ते पैतृकवारे समग्र जाळिले सत्र करुनिया. जन्मेजय सर्व सत्र केले ते आस्तिके मध्येच राहिविले. पराशरासी पुलस्तीने प्रार्थिले मग वाचले रावण दाखी. विरंचीशी दटावणी क्षणमात्रे प्रतिसृष्टी केले विश्वमित्रे. तेवी पैतृकवारे पराशरे वादी जर्जर पै केले. ती सांगावी सुमूळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथा. या लागी ध्वनितार्थ बोलितो आता कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर ज्याचा नातू होय शुक्र योगींद्र. तो भद्रसेनाचा कुळगुरु निर्धार घरा आला जाणोजी. राव प्रधान सामोरे धावती साष्टांग नमुनी घरासी आणती. षोडोपचारी पूजिती भावचित्ती विशेष समस्त वस्त्राभूषणे देऊन. राव विनवी कर जोडून म्हणे दोघे सुकार कुमार रात्रंदिव. ध्यान करती शिवांचे नावडती वस्त्रे अलंकार. रुद्राक्ष भस्मावरी सदाभर वैराग्यशीळ अनुमात्र भाषण करती कोणासी. इंद्रिय भोगावरी नाही भर नावडे राजविलास अनुमात्र. गजवाजयाच्या समग्र आरुढावे आवडेना. पुढे हे कैसे राज्य करीती हे आम्हास गूढ पडिले चित्ती. मग ते दोघे कुमार आणोनी गुरुप्रती दाखविले भद्रसेन. गुरुने पाहिले दृष्टीसी जैसे मित्र आणि शशी तैसे तेजस्वी उपमा तयासी. नाही कोठे शोधिता यावरी बोले शक्तिसुत. म्हणे हे का झाले शिवभक्त. यांची पूर्ण कथा समस्त ऐक तुझं सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापट्टण नंदीग्राम. तेथील वारांगना मनोरम महानंदा नाम तियचे. त्या ग्रामेचा तोची भूप पृथ्वी माझे निसीम स्वरूप. ललिताकृती पाहुनी कंदर्प तन्मय होऊन नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र तैसे तिजवरी विराजे छत्र. रत्नखचित याने अपार भाग्या पार नाही तिच्या. रत्नमय दंडयुक्त चामरे जीवरी सदा ढळत. मणिमय पादुका रत्नखचित चरणी जिच्या सर्वदा. विचित्र वसने दिव्य सुवास हरिण्यमय रत्न पर्यक राजस. चंद्ररश्मसम प्रकाश शय्या जिची अभिनव. दिव्य भरणी संयुक्त अंगी सुगंध विराजित.
गो महिषी खिल्लारे बहुत, वाजी गज घरी बहुवस. दास दासी अपार, घरी माता सभाग्य सदोहर. जिचे गायन ऐकता किन्नर, तटस्थ होती कोकिळा. जिच्या नृत्याने कौशल्य देखोन, सकळ नृप डोलविती मान. तिचा भोग काम इच्छोन, भूप सभाग्य येती घरा. वेश्या असून पतिव्रता, नेमिले जो पुरुष तत्वता. त्याचा दिवस न सरता, इंद्रासही वश नव्हे. परमशिवभक्त विख्यात, दानशील उदार बहुत. सोमवार प्रदोष व्रत शिवरात्र करी नेमेसी. अन्नछत्र सदा चालविती, नित्य लक्षण त्रिदळे शिवपूजती. ब्रह्मान हस्ते अद्भुत, अभिषेक करावी शिवासी. याचक मनी जे जे इच्छित, ते ते महानंदा पुरवित. कोटी लिंगे करवित, श्रावण मासी अत्यांदरे. ऐक भद्रसेना सावधान, कुट मर्कट पायले प्रीती करून. त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधून नाचू शिकविले कौतुके. आपुले जे का नृत्यागार, तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर. कुट मर्कट त्यासमोर, तेथेची बांधी प्रीतीचे. करी शिवलीलामृत श्रवण, तेही ऐकती दोघे जण. सव्यांची महानंदा करी गायन, नृत्य करी शिवापुढे. महानंदा त्याची सोडून, नृत्य करवी कौतुके करून. त्यांच्या गळा कपाळी जाण, विभूती चर्ची स्वहस्ते. एव तिच्या संगती करून, त्यासही घडतसे शिवभजन. असो तिचे सत्व पहावया लागून सदाशिव पातला. सौदागराचा वेश धरिला, महानंदाच्या सदना आला. त्याचे स्वरूप देखून ते अबला, तन्मय झाली ते दवा. पूजा करुणी स्वहस्तकी, त्याचे बैसविले रत्नमंचकी. तो पृथ्वी मोलाचे हस्तकी, कंकण त्याच्या देखिले. देखता गेली तन्मय होऊन, म्हणे स्वर्गीचे वस्तू वाटे पूर्ण. विश्वकर्म्यानं निर्मिली जाण, मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागर ते काढून, तिच्या हस्तकी घातले कंकण. एरी होऊनी आनंदघन, नमन करी तयासी. पृथ्वीचे मोल हे कंकण, मीही 32 लक्षणे पद्मिन. 3 दिवस संपूर्ण दासी तुमची झाले मी. तयासी ते मानले सव्याची त्याचे दिव्यलिंग. काढले सर्व प्रभेहून आगळे. तेच वर्णिले नवजाय लिंग देखून ते वेळी. महानंदा तन्मय झाली, म्हणे जय जय चंद्रमौळी, म्हणून वंदी लिंगाते. म्हणे या लिंगाच्या प्रभेवरून कोटी कंकणे टाकावी ओवळून. सौदागरे म्हणे महानंदे लागून लिंग ठेवी जतन हे. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊन. तरी मी अग्निप्रवेश करीन, महाकठीण व्रत माझे. एरीने अवश्य ठेव म्हणून ठेवले नृत्यांगारी नेऊन. मग दोघे करती शयन रत्नखचिती मंचकी. तिचे कैसे आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव. भक्त तारावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्याच्या आज्ञेकरून नृत्यशाळेस लागला अग्न लग्न जाहो चहूकडून. एकाची हाक जाहली तीस सावध करी मदनारी. म्हणे अग्नी लागला उठ लवकारी. एरी उठली घाबरी. तव वाघात्मज चेतला तशा माझी उडी घालून. कंठपाश त्याचे काठून कुकुट मरकट दिले सोडून. गेले पळून वनाप्रती नृत्यशाळा भस्म झाली समग्र. मग शांत झाला सप्तकर यावरी पुसे सौदागर. महानंद्या प्रती ते धवा माझे दिव्यलिंग आहे की जतन. महानंदा घाबरी ऐकून वक्षस्थळ घेत बुडवून. म्हणे दिव्यलिंग दग्ध झाले. सौदागरे बोले वचन. नेमाचा आणि दुसरा दिन मी आपुला देतो प्राण. लिंगा कारणे तुझवरी. मग त्रिचरण चेतविले. आकाशपंथे जाती ज्वाळा. सौदागरे सिद्ध झाला. समीप आला कुंडाच्या अति लाघवी उमारंग. जो भक्तजन भवंग उडी घातली सवेत. ओम नमः शिवाय म्हणूनी ऐसी देखता महानंदा. बोलविले सर्व ब्रह्मवृंदा. लुटविली सर्व संपदा. कोश समवेत सर्व ही अश्वशाळा गजशाळा संपूर्ण. सर्व संपत्ती सहित करी गृहदान. महानंदे स्नान करून अग्नी भस्म अंगी चर्चिले. रुद्राक्ष सर्वांगी घेऊन हृदय चर्चिले शिवध्यान. हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली. सूर्यबिंब निघे उदयांचळी तैसा प्रकटला कपाळ मौळी. दशभुज पंचवदन चंद्रमौळी संकष्टी पाळी भक्तांते. माथा जटांचा भार तृतीय नेत्री वैश्वानळ. शिरी झुळझुळ वाहे नीर अभयंकर महाजोगी. चंद्रकळा तयासी क्षीर निळकंठ खटवांगाधरी. भस्म चर्चिल शिरीरी गजचर्म पांघुरला. नेसलाचे व्याघ्रांबर गळा मनुष्य मुंडाचे हार. सर्वांगी वेष्टित फणीवर दशभुजा मिरविती. वरचेवर कंदुक झेलित तेवी 10 भुजा पुरसुनी अकस्मात. महानंदेस झेलुनी धरित हृदय कमळी परमात्मा. म्हणे झाले मी सुप्रसन्न माग वरदान. ती म्हणे हे नगर उद्धरून विमानी बैसवी दयाळा. माता बंधू समवेत महानंदा विमानी बैसेत. दिव्य रूप पावनी त्वरित नगरा समवेत चालली. पावली सकळ शिवपदी जेथे नाही अधिव्याधी. क्षुधातु तृषा विरहित त्रिशुद्धी भेदबुद्धी कैची तेथे. नाही काम क्रोध द्वंद दुःख मद मत्सर नाही निशंक. जेथेचे गोड उदक अमृताहुनी कोटी गुणे. जेथे सुरतृंचे वने अपारे सुरभींचे बहुत खिल्लारे चिंतामणीचे धवलागरे. भक्त कारणे निर्मिले जेथे बोसनता बोलती शिवदास तेथे प्राप्त होय तयास. शिवपद सर्वदा अविनाश महानंद तेथे पावली. हे कथा परमसुरस पराशर सांगे भद्रसेनास.
म्हणे हे कुमार दोघे निशेष कुकुट मर्कट पूर्वीचे, कंठी रुद्राक्ष धारण भाळी विभूती चर्चून. त्याच पूर्व पुण्य करून सुधर्म तारक उपजले. हे पुढे राज्य करीती निर्दोष 32 लक्षणी डोळस. शिवभजनी लाविती बहुतांस उद्धरितील तुम्हा ते. अमात्य सहित भद्रसेन गुरुसी घाली लोटांगण. म्हणे इतुकेन मी धन्य सुपुत्र उदरी जन्मले. भद्रसेन बोलती पुढती हे राज्य किती वर्ष करीती, आयुष्य प्रमाण किती सांगा यथार्थ गुरुवर्या. बहुत करिता नवस एवढाच पुत्र आम्हास, परमप्रियकर राजस प्राणाहून आवडे बहु. तुमच्या आगमने करून स्वामी मज समाधान, तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मज तत्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोलेन देख, परी तुम्हासी ऐकता वाटेल दुःख. हे सभा सकळीक दुःखार्णवी पडले पे. प्रत्यय सदृश बोलावे वचन नातरी अंगास येते मूर्खपण. तुम्हा वाटेल विषाहून विशेष कठीण हे गोष्टी. भद्रसेन म्हणे सत्यवचन बोलावया न करावा अनुमान. तरी तुझ्या पुत्रासी 12 वर्षे पूर्ण झाली असती जाणपा. आजपासून 7वे दिवशी वृत्ती पावेल या समयासी. राव ऐकता धरणीसी मूर्छा येऊन पडियेला. अमात्य सहित त्या स्थानी दुःखानी तर गेले आहोळणी. अंतपुरी सकळ कामिनी आकांत करीती आक्रोशे. करुणी हाहाकार वक्षस्थळ पिटी नृपवर. मग रायास पराशर सावधान करुणी गोष्टी सांगे. नृपश्रेष्ठांना सोडी धीर ऐक ऐक सांगतो विचार. हे पंचभूते नव्हती समग्र शिष्य मित्र नव्हते ते. नव्हता मायामय विकार केवळ ब्रह्ममय साचार. तेथे झाले स्फुरण जागर अहम ब्रह्म म्हणोनिया. ते ध्वनी माया सत्य तेथून झाले महत्त्व. मग त्रिविध अहंकार होत शिव इच्छे करुनिया. सत्वांशे निर्मिली प्रीतवसन रजांशे सृष्टीकर्ता द्रुहीन. तमांशे रुद्र परिपूर्ण सर्गस्थित्यंत करिविती. विधीस म्हणे सृष्टी रची पूर्ण येरू म्हणे मज नाही ज्ञान. मग शिवे तया लागून चारी वेद उपशिदले. चहु वेदांचे सार पूर्ण तो हा रुद्राध्याय परमपावन. त्याहून विशेष गृहज्ञान भुवनत्रयी असेना. बहुत करी हा जतन त्याहून अनेक थोर नाही साधन. हा रुद्राध्याय रूप शिरूपर पाहून श्री शंकर स्वयं बोले. जे रुद्राध्याय ऐकती पडती त्यांच्या दर्शन जीवे उद्धरती. मग कमलोदय एकांती सप्तपुत्रा सांगे रुद्र हा. मग सांपद्रदाय ऋषीपासून भूतळी आला अध्याय जाण. थोर जप ताप ज्ञान त्याहुनी अन्य नेसेची. जो हा अध्याय जपे संपूर्ण त्याच्याशी संपूर्ण तीर्थ पावन. स्वर्गीचे देवदर्शन त्याचे देऊ इच्छिती. जप तप शिवार्चन याहून थोर नाही जाण. रुद्र महिमा अगाध पूर्ण किती म्हणून वर्णावा. रुद्र महिमा वाढला फार असो पडले भानुपत्र नगर. पाश सोडून यमकिंकर रीते हिंडो लागले. मग यमे विधी लागून पुसोन भक्तिकृत्या निर्मिली दारुण. तिने कर्तुकवादी भेदी लक्षून त्यांची हृदयी संचरली. त्यांसी मत्सर वाढविला विशेष वाटे करावा शिवद्वेष. तेने ते जाऊन यम पुसिन महानरकी पडे सदा. यम सांगे दूतांप्रती शिवद्वेषी जे पापमती ते अल्पायुष्य होती. नाना रीती जाचणी करा शिवथोर विष्णू लहान हरी विशेष हर गौण ऐसे म्हणती त्या लागून. आणून नरकी घालावे रुद्राध्याय नावडे ज्यांसी कुंभीपाकी घालावे त्यांसी रुद्रानुष्ठाने आयुष्यासी वृद्धी होई निर्धारे. याकरिता भद्रसेन अवधारी आयुत रुद्रावतरणे करी शिवावरी अभिषेक धार धरी. मृत्युदुरी होय साच अथवा शतघटमस्थापून दिव्य वृक्षांचे पल्लव आणून रुद्र उदेक अभिमंत्रुण अभिचिंतन पुत्रा करी नित्य 10 सहस्त्र आवर्तने पूर्ण क्षोणी पाळा करी सप्तदिनी राये धरिले रुद्रूढ चरण. सदद होऊनी बोलत सकळ ऋषीरत्न मंडिक पदक स्वामी तू त्यात मुख्य नायन काळ मृत्यू भयशोक गुरु रक्षी त्यापासून तरित्व आचार्यत्व करावे पूर्ण. तुझसवे जे आहेत ब्राह्मण अनेक सांगती ते बोलावून आताची आणि तो आरंभी मग सहस्त्र विप्र बोलावून त्यांची रुद्रानुष्ठाने भक्तिपूर्ण न्यास ध्यानयुक्त पडून गुरुपासून जे आले परादरा आणि परधन ज्यांस वमनाहून नीच पूर्ण विरक्त सुशीळ गेली प्राण. दृष्ट प्रतिग्रह न घेती जे शापानुग श्रमत सामर्थ्य चालून देतीस मित्ररथ किंवा साक्षात उमानाथ पुढे आणून उभा करिता ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बैसला व्यासपिता घेऊन सहस्त्र घट मांडूनी अभिमंत्रुनी स्थापिले स्वधुर्णींचे चलिले धरले पूर्ण त्यात आम्रपल्लव घालून रुद्रघोष गर्जनेले ब्राह्मण अनुष्ठान दिव्य मांडिले. शास्त्र संख्या झाले दिवस सातव्या दिवशी माध्यान्मी आला चंडाश. मृत्यू समय येता धरणीसी बाळ मूर्छित पडियेला एक मुहूर्त निश्चित चलन मलन राहिले समस्त परम घाबरला नृपनाथ गुरु देत नाभिकारा. रुद्रोदक शंपून सावध केला राजनंदन त्यासी पुसती वर्तमान वर्तन त्याची सांगत. एक काळ पुरुष भयानक थोर ऊर्ध्वजटा कपाळी शेंदूर विक्राळ दाडा भयंकर नेत्र खंदिरागा सारखे तो मज घेऊन जात असता दोघे पुरुष धावून आले तत्वता पंचवदन दशभुज त्यांची साम्यता कमळ भवांडी तुझी नसे ते त्याचे जैसे गभस्ती दिगंतम संहाराती भस्म अंगी व्याघ्रांबरी दिसती दशहस्ती आयुधे.
ते महाराज येऊन मज सोडविले तोडून बंधन, त्या काळपुरुषाशी धरून करी ताडन गेले ते. ऐसे पुत्रमुखीने ऐकता उत्तर, भद्रसेन करी जय जयकार, ब्रह्मानासी घाली नमस्कार, आनंदाश्रू नेत्री आले, अंगी रोमांच दाटले. मग विप्रचरणी गडबडा लोळे, शिवनाम गर्जत तये वेळे देव सुमने वर्षंती. अनेक वाद्यांचे गजर, डंका गर्जे अवघ्यात थोर, मुखद्वयाची महासूर मृदुंग वाद्ये गर्जती. अनेक वाद्यांचे गजर, शिवलीला गाती अपार, शृंगे भुंगे कहाळ थोर, सनया अपार वाजती. चंद्रांना धडकती भेरी, नादन माये नभोदरी. असो भद्रसेन यावरी विधेयुक्त होम करीतसे. षडश अन्य शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्रे देत, अमोलिक वस्तू अद्भुत आणोनी अर्पे ब्रह्मानासी. दक्षिणे लागी भांडारे मुक्त केली राजेंद्रे, म्हणे आवडते तुके भरा एक सरे. पुढे पाहू नका सर्व रुद्र महिमा तुझ ठाऊक असता, शिवमर्यादा उल्लंघून तत्वता कैसा आणीत होतासी. मग चित्रगुप्ता पूर्ण सूर्यनंदन पत्रिका पाहिली वाचून, तव द्वादशवर्ती मृत्युंचिन्ह गंडांतर थोर होते. ते महात्पुण्य निरसुने सहज 10 सहस्र वर्षे करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वपराधे कष्टी वहू. मग उभा ठाकून कृतांत कर जोडीने स्तवन करीत, हे अपर्णाधव हिमनग जामात अपराध न कळला घडला हा. ऐसे नारदे सांगता ते क्षणी राये पायावळ घातली लोळणी, आणि सहस्त्र रुद्र करुणी महोत्साह करीतसे. शतरुद्र करिता निशेष शतायुषी होय तो पुरुष, हा अध्याय पडता निर्दोष तो स्वरूपाच याच देही. ते तेथून झाला मुक्त त्याच्या तीर्थे तरती बहुत, असो यावरी ब्रह्मासुत अंतर्धान पातला पावला. आनंदमय शक्तिनंदन राये शतपद्म धन देऊन तोषविला गुरु संपूर्ण ऋषी सहित जाता झाला. हे भद्रसेन आख्यान जे पुढती त्यासी होय आयुष्य संतती, त्यासी काळ न बांधे अंती वंदोने नेती शिवपदा. दशशत कपिला दान ऐकता पडदा गडे पुण्य, केले असेल अभक्ष भक्षण सुरापान ब्रह्महत्या. एवं महापाप पर्वत सत्वता भस्म होती श्रवण करिता, हा अध्याय ते त्रिकाळ वंचिता गंडांतरे दूर होती. यावरी कलियुगी निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष, आयुष्यहीन लोकांस अनुष्ठान हेची निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्मपुत्रास राज्य देऊन युवराज तारका लागून देता झाला ते काळी. मग प्रधान समवेत राव जाना जाता झाला तपोवना शिव अनुष्ठान रुद्राध्याना करिता रुद्र महारुद्र तोषला विमाने बसविन तरित. राव प्रधान नेले मिरवित विधी लोक वैकुंठी वास बहुत, स्वे इच्छे करुनिय राहिला शेवटी शिवपदासी पावून.
राहिले शिव रूप होऊन. हा 11वा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्राचे. हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्र समाधान. की हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फल देणार. मृत्युंजय जप रुद्रानुष्ठान त्यास न बांधे गृहपीडा. विघ्न पिशाच बाधा रोग दारुण न बाधिन सर्वथाई. येथे जो मानिल अविश्वास तो होईल अल्पायुषी तामस. हे निंदितो चांडाळ निशेष. त्याचा विटाळ न व्हावा. त्यासी प्रसवून वांज झाली माता त्याची संगती न धरावी तत्वता. त्यासी संभाषण करिता महापातक जाणेजे. ते आपल्या गृहास न आणावे. आपण त्याच्या सदनास न जावे. ते त्या जावे जीवे भावे. जेवे सुशील हिंसुक ग्रह तो प्रत्यक्ष भक्षितो विष. जे मूर्ख बैसती त्याचे पंक्तीस त्यांची मृत्यू आला या गोष्टीस. संदेह काही असेना असे सर्व भावे निश्चित. अखंड पाहावे शिवलीलामृत हे न घडे जरी त्वरित. हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयासे नित्यरुद्र केल्याचे पुण्य. त्याचे घरी अनुदित ब्रह्मानंद प्रकटले. अपर्णा हृदय ज मिलिंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद. तो जगनांद मूळ कंद अभंग न विटे कालत्रयी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिशुद्ध सज्जन अखंड एकादशा गोड हा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभम भवतु. ओम नमः शिवाय. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की ओम नमः शिवाय लिहा. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.